आता हे hindumuslim जे वाद आहे की आता एक कुठल्या ते मुस्लिमचं हे चालू आहे ना, जिहाद काहीतरी, हां, Love Jihad, ते ह्याचा पण हे भाग नाही आहे. आता जेव्हा लग्न करतात तेव्हा पण जर वेगवेगळ्या लग्न करत असेल तर ते स्पेसिफिक मॅरेज ॲक्ट लागू होतं. आता याच्यामध्ये कसं आहे की काही राज्यामध्ये जर वेगवेगळ्या धर्माचे असतील तर पहिल्यांदा धर्म परिवर्तन हे केल्याशिवाय त्यांना ते संमती भेटत नाही. आणि आपल्याकडे आजपर्यंत तरी आपल्या राज्यामध्ये एकाच धर्माचं अनुकरण आपण करतो. आता धर्म परिवर्तन केल्याच्या नंतर ते करत असतील त्या त्यावेळेस ते नियम लागू होतील. वेगवेगळं राहून जर करायचं असेल तर असं कुठलाही कायदा त्याला संमती देत नाही.
अच्छा, म्हणजे ते इलिगल आहे.
तो इलिगलच आहे. आणि कॉन्ट्रॅक्टमध्ये जो बसत नाही ते वाईड आहे कॉन्ट्रॅक्ट. आणि तुम्ही जे केलं तरी ते कॉन्ट्रॅक्टमध्ये नसेल तर वाईड कॉन्ट्रॅक्ट आहे, तुम्ही करूनसुद्धा त्याचा फायदा होणार. तुम्ही ज्या उद्देशाने करताय तो उद्देश सार्थ होणार नाही आहे.